प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचाराचा शुभारंभ हॉटेल राजधान येथे करण्यात आला. या प्रसंगी परिसरातील नागरिक, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आमदार संग्राम जगताप यांचे ठिकठिकाणी औक्षण करून, रांगोळ्या काढून, जेसीबीद्वारे फुलांची पुष्पवृष्टी करून मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा या घोषणेने परिसर दुमदुमला. आमदार संग्राम जगताप प्रभाग क्रमांक अकरा मधूनच पहिल्यांदा नगरसेवक झाले. यानंतर महापौर व आमदार झाले. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस उपलब्ध होणारे हक्काचे आमदार आहेत. या भागातील समस्या सोडविण्याचे काम त्यांनी प्राधान्याने केले असल्याने आमदार संग्राम जगताप यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार आहोत. तसेच ते भावी मंत्री झाल्यावरही मोठा विकास करतील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. सारसनगर या भागाला सावित्रीबाई फुले नगर असे नामकरण करण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून पाठपुरवठा केला आहे. तसेच महात्मा फुले चौकात सावित्रीबाई फुले नगर कमान उभी करण्यासाठी शासनाकडून कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध नसताना स्वखर्चातून आमदार संग्राम जगताप यांनी कमान उभी केली आहे. यामुळे सावित्रीबाई फुले नगर येथील सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आमच्या विश्वासातले आहेत. जेवढं काही आज दहा वर्षात त्यांनी कामं केले, तिथून पुढे बी ते कामं करणार आहे आणि त्यांची परंपरा जी सगळे धरून आहे, सगळ्यांना विश्वासातले आहेत ते आणि कधी कोणाला ते असे दुखवत नाही, कधी कोणाचे नाराजी नाराजगी करीत नाही. जे काही करतात ते विश्वासात घेऊन करतात सर्व काही. त्यामुळे ह्यावेळेस बी आम्ही त्यांनाच मतदान करणार आणि त्यांचीच पाठीमागं आम्ही उभं राहणार.
शशिकला बोले. टायमाला फोन केला, त्यांनी आमची कामं केले. अविनाश तात्यांनी बागानगरे सगळे कामं केले त्यांचे. आमचे अरुण काकाचे लहानपणापासून संबंध आहे. आमच्या गल्लीत राहायला होते. त्यांच्या बहिणी बिहिणी सर्व अंतकारणातून आहे. आम्ही जसं मतदान करतो ते त्यांनाच करतो, दुसरं कोणाला करीत नाही. संग्राम भैया निवडून येते ही सगळ्यांची इच्छा आहे. त्यांच्या पाठीवर हात ठेवला मी, ते निवडून येणार म्हणजे येणार.
संग्राम भैया खूप छान व्यक्तिमत्व आहे आणि का विश्वासातले आमच्या. आम्ही म्हणून ते काम सर्व ऐकतात, करतात. रस्ते वगैरे, आमची फेसबुकची लाईन जोडून दिली. म्हणजे सगळे आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे.